किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का संगे पार्वती होती का? महादेव दिसला का संगे पार्वती होती का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का संगे पार्वती होती का? महादेव दिसला का संगे पार्वती होती का? गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. महादेव दिसला का संगे पार्वती होती का? महादेव दिसला का संगे पार्वती होती का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का संगे पार्वती होती का? महादेव दिसला का संगे पार्वती होती का? हातात त्याच्या त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. हातात त्याच्या त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. महादेव दिसला का संगे पार्वती होती का? महादेव दिसला का संगे पार्वती होती का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का संगे पार्वती होती का? महादेव दिसला का संगे पार्वती होती का? डोईवर त्याच्या जटेचा भार, अरे त्याच्यावरी अर्धी चंद्राची कोर. डोईवर त्याच्या जटेचा भार, अरे त्याच्यावरी अर्धी चंद्राची कोर. माझा महादेव दिसला का संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का संगे पार्वती होती का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का संगे पार्वती होती का? महादेव दिसला का संगे पार्वती होती का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का संगे पार्वती होती का? महादेव दिसला का संगे पार्वती होती का?